नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा आणि चौदा तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. शनिवार रविवार दोन दिवस आहे. स्टेशनच्या जवळ आहे. शनिवारी सहा तास, रविवारी सहा तास असा कोर्स असेल आणि कोर्स ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आज मार्केटमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सची अगदीच मामूली खरेदी होती दहा पॉईंट तेरा कोटीची. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची मात्र खरेदी होती पाच हजार चोवीस कोटींची. पण आज काही गोष्टी बघितल्या तर डॉलर इंडेक्स वाढलेला दिसतोय, तो एकशे चार पॉईंट तेहतीस आहे. बॉन्ड यील्ड चार पॉईंट तेवीस आहे आणि क्रूड पंच्याऐंशी पॉईंट चौसष्ट आहे. पी सी आर एक पॉईंट तेवीसवरून एक पॉईंट शून्य नऊ एवढा आला आहे. म्हणजे पी सी आरचा विचार केला तर सुरुवातीला मार्केट तेजीत राहायला हवं, पण डॉलर इंडेक्सचा विचार केला तर डॉलर इंडेक्स वाढतो आहे, म्हणजे मेटलमध्ये मंदी येते. मेटल मंदी म्हणण्यापेक्षा मेटल तेवढ्या प्रमाणात चालत नाही. आज ब्लॉक डील पुष्कळ होत आहेत. त्याचप्रमाणे श्रीराम फायनान्स बाहेर प श्रीराम फायनान्स आतमध्ये येईल आणि यू पी एल बाहेर पडेल. आज सी डी एस एलमध्ये मोठा ट्रेड होईल. सात पॉईंट अठरा टक्के स्टेक स्टँडर्ड चार्टर्ड बँक विकणार आहे. एक हजार सहाशे बहात्तर रुपये अशी प्राईस ठेवली आहे आणि सहा पॉईंट तीन टक्के एवढा डिस्काउंट आहे. एकशे एक्कावन्न मिलियन डॉलर्सचा हा ट्रेड होईल. त्याचप्रमाणे ॲस्टर डी एम याच्यातही आज मोठा ट्रेड होईल. ऑलिम्पस कॅपिटल एशिया इन्व्हेस्टमेंट हे शेअर्स विकतील. नऊ पॉईंट आठ टक्के इक्विटीचा हा हे ब्लॉक डील आहे आणि चारशे ते चारशे बत्तीस रुपये या रेंजमध्ये हे शेअर विकले जातील. एक हजार नऊशे बावन्न पॉईंट आठ कोटीचा हा ट्रेड होईल. नौसिलनी दहेज इथे रबर केमिकलची त्यांची जी कपॅसिटी होती ती दोन ते अडीच वर्षामध्ये ते वीस टक्के ही कपॅसिटी वाढवणार आहेत आणि त्यासाठी दोनशे पन्नास कोटींची गुंतवणूक करणार आहेत. आत्ताची जी क्षमता आहे ती एक लाख पंधरा हजार मेट्रिक टन पर ॲनम एवढी आहे आणि ही क्षमता वीस टक्क्यांनी ते वाढवणार आहेत. त्यामुळे नौसिलचा शेअर तेजीत राहील. डी मार्ट किंवा ॲव्हेन्यू सुपर मार्ट सारखी नवीन स्टोअर्स उघडत आहेत. आजही त्यांनी तीन नवीन स्टोअर उघडणार असं सांगितलं आहे. तेलंगणामध्ये करीमनगर, नरसिंगी आणि गुजरातमध्ये सचिन या ठिकाणी ते तीन स्टोअर उघडणार आहेत. त्यामुळे त्यांची ती तीनशे सत्तावन्न स्टोअर्स होतील, तर डीमार्टमध्ये तेजी राहू शकते. एस एच केळकर हे मार्च एकोणतीसला डिव्हिडंडवर विचार करणार आहेत आणि जर डिव्हिडंड द्यायचा ठरला तर दोन एप्रिल ही रेकॉर्ड डेट असेल. इंडोरामा सिंथेटिक्स यांची प्रमोटर उर्मिला लोहियानी ओपन मार्केटमधून पाच पॉईंट पस्तीस कोटी शेअर्स खरेदी केले. म्हणजे असं तत्व आहे की जेव्हा प्रमोटर खरेदी करतो तेव्हा शेअरचा भाव वाढत असतो. एल आय सी फायनान्स यांचा शेअर जो आहे तो ऑक्झेमबर्ग स्टॉक एक्सचेंजमधून डीलिस्ट झालेला आहे. प्रिझम जॉन्सन प्रिझम जॉन्सननी नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्स मार्फत फंड उभे करण्यासाठी एकोणतीस मार्चला बैठक ठेवली आहे. श्याम मेटॅलिक्सला महाराष्ट्रामध्ये एक हजार पाचशे सव्वीस हेक्टर एरियाच्या आयर्न ब्लॉकसाठी कंपोजिट लायसन्स मिळालं आहे. सिप्ला सिप्लानी सनोफी आणि सनोफी हेल्थबरोबर सहा ब्रँडच्या सेंट्रल नर्व्हस सिस्टीम, हे सहा जे ब्रँड आहेत ते सेंट्रल नर्व्हस सिस्टीमच्या संदर्भातले आहेत, तर याची जी औषधं आहेत त्याचं डिस्ट्रीब्युशन करणं, प्रमोशन करणं यासाठी करार केला आहे. आणि याच्यामध्ये फ्रिसियम हे फिट्सवरच्या औषधाचा सुद्धा याच्यात समावेश आहे. त्यामुळे सिप्ला आणि सनोफी दोन्हीही शेअर तेजीत राहू शकतील. आज बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी आहे. कोणकोणते शेअर तेजीत राहतील, कोणते मंदीत राहतील याचा जर विचार केला तर सनोफी, मी तेजीतले शेअर सांगते, Sanofi, Cipla, Navsil, Shyam Metalics, AstraZeneca, K E I, D Mart, Shriram Finance, Snowman, Gateway Distripark हे स्नोमॅनचे प्रमोटर्स आहेत आणि गेटवे डिस्ट्रीपार्क सारखी सोमॅन स्नोमॅन लॉजिस्टिक्समध्ये खरेदी करीत आहे. Axis Bank, A B B, Polycab, Apollo Pipe, Kisan मोल्डिंगमध्ये ते त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टक्के हिस्सा घेणार आहे. Engineers India Limited, Siemens, I C I C I Pru, Nippon Life, Crompton आणि प्रीमियर एक्सप्लोजिव्ह. तर मंदीमध्ये L I C, Wipro, Religare, I I F L, J M Finance, Uflex. युफ्लेक्सचे प्रदीप श्रीवास्तव यांच्यावर काही आरोप किंवा ठपका ठेवण्यात आलेला आहे. आणि एच यू एल साधारण एफ एम सी जीचे शेअर उन्हाळा होईस तोपर्यंत तरी चालतील असं दिसत नाही, कारण उन्हाळा यावर्षी कडक असेल. उन्हाळा कडक असेल म्हणजे महागाई असेल, त्यामुळे एफ एम सी जीच्या शेअरमध्ये फारशी हालचाल दिसणार नाही. एकदा पाऊस पड पडू लागल्यानंतर एफ एम सी जीचे शेअर वाढतील. त्यामुळे ज्यांना शॉर्ट टर्मसाठी खरेदी करायचं आहे, म्हणजे तीन चार महिन्याच्या आसपास, त्यांना खरेदीसाठी आत्ता शेअर स्वस्त मिळू शकतात. पण याच्यामध्ये इंट्राडे होणार नाही, कारण इंट्राडेमध्ये या शेअरमध्ये तेजी येऊ शकणार नाही. B D L H D F C mutual फंडांनी शेअर्समध्ये विक्री केली आहे. म्हणजे जेव्हा शेअर स्वस्त मिळतोय तो तुम्हाला सात आठ महिन्यासाठी विकत घ्यायचा असेल, तीन चार महिन्यासाठी विकत घ्यायचा असेल तर त्याची स्वस्तात खरेदी होते, म्हणून त्याकडे लक्ष द्यायचं. पण इंट्राडे करायचा असेल तर इंट्राडेसाठी मात्र लक्ष देऊ नका आणि शॉर्टिंगच्या भानगडीत अजिबात पडू नका. अगदी छोटी रेंज तुम्हाला उपलब्ध आहे, एकवीस हजार आठशे ते बावीस हजार एकशे या रेंजमध्ये ट्रेड होतोय. जर तुम्हाला लोअर पॉईंट मिळाला तर त्या ठिकाणी खरेदी करा आणि एक साठ सत्तर पॉईंटचा ट्रेड घ्या. जास्त मोठा ट्रेड घेण्याच्या भानगडीला पडू नका, कारण पुन्हा लॉंग वीकेंड आहे. एकच उद्याचा एकच दिवस मार्केट चालेल याचा विचार करून मगच ट्रेड घ्या, नाहीतर उगीचच लॉसमध्ये जाण्याची पाळी येईल. नमस्ते.